खूप दिलं, खूप सहन केलं, तरीही कमीच पडलं असं वाटत राहिलं. खूप दिलं, खूप सहन केलं, तरीही कमीच पडलं असं वाटत राहिलं. नाती जपताना स्वतःला विसरले आणि मन हळूच एकटं होत गेलं. नाती जपताना स्वतःला विसरले आणि मन हळूच एकटं होत गेलं. आयुष्याने अनेक धडे दिले, काही अश्रूंनी, काही शांततेने. आयुष्याने अनेक धडे दिले, काही अश्रूंनी, काही शांततेने. पण प्रत्येक अंधाऱ्या रात्रीनंतर एक नवी सकाळ उगवते हे शिकवले. आता हळूहळू स्वतःकडे वळते, मनाच्या जखमांना वेळ देत आहे. आता हळूहळू स्वतःकडे वळते, मनाच्या जखमांना वेळ देत आहे. सगळं परत जसं होतं तसं नसेल, पण तरीही नव्याने उभं राहायला शिकत आहे. काही नाती दूर गेली म्हणून काय झालं, मी अजूनही श्वास घेते, स्वप्न पाहते. काही नाती दूर गेली म्हणून काय झालं, मी अजूनही श्वास घेते, स्वप्न पाहते. स्वतःवर विश्वास ठेवून म्हणते, स्वतःवर विश्वास ठेवून म्हणते, मी पुरेशी आहे आणि हेच माझं बळ आहे. आयुष्य अजून बाकी आहे, हसणं पुन्हा येणार आहे. आयुष्य अजून बाकी आहे, हसणं पुन्हा येणार आहे. कारण स्वतःला जपायला शिकले की प्रत्येक तुटलेली गोष्टही नव्या अर्थाने जोडली जाणार आहे. कारण स्वतःला जपायला शिकले की प्रत्येक तुटलेली गोष्ट ही नव्या अर्थाने जोडली जाणार आहे.